सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क 8803363738.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि क्रीडामंत्री आणि त्यांचे सगळे सहकारी काय काय काम करतायत हे ह्याचा थोडासा आढावा हा तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न हा मी केलेला आहे. तुमच्या सगळ्यांना उद्याच्या काळामध्ये आमची विनंती आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाने कुणाचं काम करावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. त्याच्यावर मी बळजबरी तुम्हाला करणार नाही. आम्ही विनंती करू, आम्ही आव्हान करू की आज देश ज्या प्रकारे नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आगेकूच करतोय, त्याच्या संदर्भामध्ये आज देशामध्ये ह्या एवढ्या मोठ्या जनतेला एक मजबूत नेतृत्व म्हणून आपण मोदी साहेबांच्याकडे बघतोय. दुसऱ्या कुठल्याही पक्षामध्ये तशा प्रकारचा नेता आज आपल्याला पाहायला मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु कारण नसताना कधी कधी गैरसमज पसरवले जातात की बाबा हे सरकार NDAचं आलं पुन्हा तर संविधान बदलतील, तर घटना बदलतील, तर लोकशाही संपून टाकतील, ही शेवटचीच निवडणूक काही सांगतात. आता 2014ला आले, त्यांना पूर्ण बहुमत होतं, व्यवस्थितपणे त्यांनी सरकार चालवलं. 2019ला आले, व्यवस्थितपणे सरकार चालवलं, अनेक महत्त्वाच्या गोष्टी केल्या. देशाच्या सर्वांगीण विकासाच्या करता पोर्ट असतील, एअरपोर्ट असतील, त्याच्यामध्ये बंदरं, पोर्ट म्हणजे बंदरं, किंवा आमचे नॅशनल हायवे असतील, वंदे भारत ट्रेन असतील, मेट्रो ट्रेन असतील, त्याच्या संदर्भातली रेल्वे लाईन असेल, इतर रेल्वे लांब पल्ल्याच्या सुरू करण्याचं काम असेल, अशा खूप काही गोष्टी ह्या देशाच्या भल्याकरता करण्याचा, कोस्टल रोड असतील, वेगवेगळ्या प्रकारचे टनेल असतील, वेगवेगळ्या प्रकारचे ब्रिजेस असतील. तुम्ही बघा मागच्या काळामध्ये रस्ते कसे होते आणि आताच्या काळामध्ये कसे आहेत. अर्थात आपल्या पुण्यामध्ये बोलायचं झालं तर वाहतुकीची कोंडी होते, परंतु ती सोडवण्याच्या करता मी आणि आमचे सगळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळेजण त्याच्यामध्ये लक्ष देऊन आहोत. आणि एकदा आपला रिंग रोड झाल्यानंतर आणि दुसराही रिंग रोड नंतर दुसऱ्या टप्प्यात झाल्यानंतर ह्याला बराचसा वाहतुकीच्या कोंडीला आळा बसेल. आणि दुसरं आपली जे हिंजवडीतून शिवाजीनगर ही ट्रेन सुरू झाली, मेट्रो, आणि माझ्या माहितीप्रमाणे निगडी टू कात्रज आता आम्ही चांदणी चौक ते तिकडं वाघोली असेही करतोय, हडपसर असंही करतोय. ह्या सगळ्या झाल्यानंतर आपले बरेच पुणेकर ट्रेननी प्रवास करायला लागतील आणि पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट ज्यावेळेस आपण चांगलं देऊ शकतो त्यावेळेस खाजगी वाहनं ही रोडवर कमी येतात आणि वाहतुकीची कोंडी होत नाही. त्याही पद्धतीचं नियोजन, पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही, एकंदरीतच शहर स्वच्छ, देखणी चांगली, नदी सुधार कार्यक्रम, अशा या सगळ्या गोष्टीला स्मार्ट सिटीच्या निमित्तानं देशाचा करोडो रुपयाचा निधी वेगवेगळ्या शहरांना देण्याचं काम, अशा खूप काही गोष्टी ह्या केंद्र सरकारच्या माध्यमातून देश पातळीवर झालेल्या आहेत. आणि म्हणून पुन्हा एकदा त्यांना ह्या देशाचं तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याची मनीषा आमच्यासारख्यांची आहे, भाजपची आहे, शिवसेनेची आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे, आठवले साहेबांची आहे, महादेव जानकरांची आहे, आपल्या राजू तुमचे सदाशिव खोत यांची त्या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये आमचे महादेव जानकर घेतलं, त्याच्यात कवाडे साहेब त्यांची आहे, अशा अनेक मान्यवरांची नावं त्याच्यामध्ये घेता येतील. शेवटी एवढ्या मोठ्या देशाचा कारभार करायचं म्हटलं तर जातीय सलोखा ठेवून सर्वांना बरोबर घेऊन पुढं गेल्याशिवाय हे चालू शकत नाही, असा आमचा सगळ्यांचा मानस आहे. आणि म्हणून आज दुपारची वेळ असताना पण आम्ही तुम्हाला आव्हान केलं, मग क्रीडा क्षेत्रातल्या वेगवेगळ्या मान्यवरांना पण केलं आणि आमच्या पैलवान मंडळींना पण केलं. त्याच्यामुळं तुम्ही सगळेच जण मोठ्या संख्येने आला, त्या गोष्टीचं समाधान मला आहे. आज तुकाराम बीज आहे, त्याहीबद्दल तुकाराम बीजच्या आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. उद्या तिथीप्रमाणे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. आम्ही सगळ्यांनी सरकारनी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष झाली म्हणून पूर्ण राज्यभर कार्यक्रम हे त्या ठिकाणी चाललेले आहेत. शिवसृष्टीच्या निमित्तानं पुढच्या पिढीला पण महाराजांनी उभे केलेले किल्ले किल्ले संवर्धनाच्या निमित्तानं तेही काम आम्ही मोठ्या प्रमाणावर हातामध्ये घेतलेलं आहे. अनेक महापुरुष आपल्याकडे होऊन गेले, त्यांचं स्मारक ते पण आपण चांगल्या पद्धतीनं, मग छत्रपती संभाजी महाराज असेल तुळापूर वडूचं त्यांचं स्मारक, किंवा त्याच्यामध्ये लहुजी साळवे क्रांतीवीर त्यांचं स्मारक असेल, किंवा सईबाईंचं स्मारक असेल, अनेक मान्यवरांची स्मारकं, किंवा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांचं स्मारक असेल, अशा अनेक मान्यवरांची, अण्णाभाऊ साठेंचं स्मारक असेल, जगातलं फार मोठं स्मारक आपले घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते मुंबईतलं काम त्या ठिकाणी सुरू आहे. अशा पुढच्या पिढीला पण ह्या महान व्यक्तींनी कशा पद्धतीनं त्या काळामध्ये काम केलेलं आहे ह्याचं सतत स्मरण त्यांना झालं पाहिजे, त्यांचा इतिहास त्यांच्यासमोर आला पाहिजे. म्हणून त्याही गोष्टी त्या आपण जतन करायच्या असतात पुढच्या पिढीच्या करता. त्या निश्चितपणे कशा त्यांनाही ते समजून घेतील ह्या पद्धतीनं त्याच्यात काम करायचं असतं. त्याच्यात पण आपल्या सरकारनी काम केलेलं आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये काम करतोय. अजून कुठं काही राहिलेलं असेल तर जरूर लक्षात आणून द्या, त्यामध्ये जरूर आम्ही सगळेजण लक्ष घालू अशा प्रकारचा विश्वास आणि खात्री आपण सगळ्यांनी बाळगा. आम्हाला सगळ्यांना मनापासून वाटतं एवढ्या मोठ्या देश आणि एवढ्या मोठी लोकसंख्या म्हणजे जगात 6 माणसाच्या मागं एक भारतीय, 6 माणसाच्या मागं एक भारतीय अशा पद्धतीची लोकसंख्या आपण गाठलेली आहे. त्या प्रकारे देखील आपले त्यांना जर प्रोत्साहन दिलं तर चांगले चांगले खेळाडू आंतरराष्ट्रीय दर्जाचे ऑलिम्पिकमध्ये पदकं मिळवणारे हे तयार होऊ शकतात. त्यांना पायाभूत सुविधा दिल्या तर ते देण्याचं काम आमचं चाललेलं आहे आणि त्याच्यातून देश पातळीवर अनेक चांगले ऑलिम्पिक वीर तयार व्हावेत, माझ्या महाराष्ट्रातनं अनेक ऑलिम्पिक वीर तयार व्हावेत आणि त्याच्यातून तुमच्या माझ्या देशाची शान आणि मान वाढावी, तुमच्या आणि माझ्या देशाची राज्याची शान आणि मान वाढावी, हीच माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भावना आहे. हे पण आपण सगळ्यांनी ह्या निमित्तानं लक्षामध्ये घ्यावं अशी माझी माझ्या तमाम क्रीडापटूंना, कुस्तीपटूंना आणि बाकीच्या सर्व त्याच्यामधल्या पदाधिकाऱ्यांना, त्या संघटनेमध्ये काम करत असणाऱ्या सहकाऱ्यांना विनंती आहे. आज पुन्हा एकदा मी दीपक मानकरांचं, बाबा कंधारेंचं, पंकज हरपुडेचं, तसंच आमच्या शिल्पाताई भोसलेंचं आणि बाकीच्या सगळ्या सहकारी मित्रांचं, त्यांनी हे अतिशय कमी वेळात मी काल सकाळी का परवा दिवशी रात्री सांगितलं की मला थोडंसं हितगुज साधायची. कधी कधी काय होतं, आम्ही बोलत नाही त्याच्यामुळं काय चाललं हे तुम्हालाही समजत नाही. काही जे आम्हाला वरचेवर भेटतात आणि अडचणी सांगतात आणि आम्ही त्या अडचणी सोडवतो ते ठराविक लोकांनाच माहिती असतं, परंतु शेवटी ज्या समाजाच्या करता आम्ही काम करतोय त्या समाजाला पण ही माहिती झाली पाहिजे. ह्याच भावनेतनं तुम्हाला मी आव्हान करतोय, तुम्हाला ही माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. हे आपण कृपया समजून घ्यावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. बघता बघता उन्हाळ्याची तीव्रता खूप आहे आणि त्याच्यातून बऱ्याचदा मतदार हा तिथं मतदानाला यायला काकू करतो, एवढं उन्हाचं कशाला जायचं, तसं न करता प्रत्येक मत महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळं तुमचं अमूल्य बहुमूल्य अशा प्रकारचं मत तुमचं, तुमच्या कुटुंबियांचं, तुमच्या मित्रपरिवारांचं, तुमच्या सहकाऱ्यांचं हे महायुतीच्या घड्याळ, धनुष्यबाण आणि कमळ ह्या जे काही मशीन आहे EVM, त्या मशीनमध्ये आपण जे ह्या तीनपैकी जी खूण असेल त्या खुणाच्या समोरचं बटन दाबायचं काम आपण सगळ्यांनी करावं, ही माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती राहील. पुढच्याही काळामध्ये इतरांच्यापेक्षा अधिक माझ्या क्रीडा पटूंच्या करता आणि ह्या क्षेत्रामध्ये काम करताना सर्व मान्यवरांच्या करता आम्ही त्यांना मदत करायला कुठं कमी पडणार नाही, अशा प्रकारची खात्री आणि विश्वास मी ह्या मेळाव्याच्या निमित्तानं आपल्या सर्व सहकारी मित्रांना करतो आणि ह्याच्यामध्ये आम्हाला मनापासून साथ आपण सगळ्यांनी द्यावी अशी आव्हान आपल्याला सगळ्यांना करून पुन्हा एकदा आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल आपल्याला मनापासून स्वागत करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.